उपकार तुमचे विसरणार नाही, देतो तुम्हाला इमानाची ग्वाही. उपकार तुमचे विसरणार नाही, देतो तुम्हाला इमानाची ग्वाही. सांगणार नाही कुणाला कधी, जीव झाला माझा लई लाई लाई. वामन माझी वाट तो पाही, बैसुनी घ्या मला घ्या मला, गाडीत घ्या हो मला, गाडीत घ्या हो मला. थांबा हो थांबा गाडी वाण दादा, पाड येत टामी. भीमा माझे नाव राखिले, फार दूर माझे गाव. गाडीत घ्या हो मला, गाडीत घ्या हो मला, गाडीत घ्या हो मला.
हो, कॅमेरा मागून या की, कॅमेराच मागून या. आता पूर्ण देतो बिना कामाचं.
हा देना तुझ्या हाती तूप आलं, तुझ्या हाती साय.
तुझ्या हाती तूप आलं, तुझ्या हाती साय, पण समाजाच काय रे वेड्या, समाजाच काय, पण समाजाच काय रे वेड्या, समाजाच काय, पण समाजाच काय रे वेड्या, समाजाच काय, पण समाजाच काय रे गड्या, समाजाच काय, समाजाच काय रे गड्या, समाजाच, पण समाजाच काय रे गड्या, समाजाच काय, पण समाजाच काय रे गड्या, समाजाच काय. हे तुझ्या हाती आहे गड्या समाजाची नाडी, राहायला माडी तुला बसायला गाडी, राहायला माडी तुला बसायला गाडी, राहायला माडी तुला बसायला गाडी. सांग तुझा धंदा असा आहे तरी काय, सांग तुझा धंदा असा आहे तरी काय, पण समाजाच काय रे गड्या, समाजाच काय, पण समाजाच काय रे गड्या, समाजाच काय, पण समाजाच काय रे गड्या, समाजाच काय, समाजाच काय रे गड्या, समाजाच काय. काम नाही धाम नाही सकाळी उठुनी, सुख तुला सार गड्या येत र कुठुनी, सुख तुला सार गड्या येत रे कुठुनी, सुख तुला सार गड्या येत र कुठुनी. सांग तुझा छंद असा आहे तरी काय, सांग तुझा छंद असा आहे तरी काय, पण समाजात काय रे गड्या, समाजात काय, समाजाची काय रे गड्या, समाजात काय, समाजात काय रे गड्या, समाजात काय, समाजात काय रे गड्या, समाजात काय. हॉटेलात रोज रोज जेवता कसे रे, कल्ल्यावरी काही तरी ठेवता कसे रे, कल्ल्यावरी काही तरी ठेवता कसे रे, कल्ल्यावरी काही तरी ठेवता कसे रे. रोज रोज खाता तुम्ही कोंबडीचे पाय, रोज रोज खाता तुम्ही कोंबडीचे पाय, पण समाजाच काय रे गड्या, समाजाच काय, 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 पण समाजाच काय रे गड्या, समाजाच काय. हे तुझ्यासाठी तुझ्याकडे सारं काही आहे रे, माझ्यासाठी तुझ्याकडे आहे तरी काय रे, माझ्यासाठी तुझ्याकडे आहे तरी काय रे, माझ्यासाठी तुझ्याकडे आहे तरी काय, हे माझ्यासाठी तुझ्याकडे आहे तरी काय रे. वामनला पुसते रोज वामनची वामनीला फुटते रोज वामनची माय. पण समाजाच काय रे गड्या समाजाच काय, पण समाजाच काय रे गड्या समाजाच काय, पण समाजाच काय रे गड्या समाजाच काय, समाजाच काय रे गड्या समाजाच काय, पण समाजाच काय रे गड्या समाजाच काय, पण समाजाच काय रे गड्या समाजाच काय, पण समाजाच काय रे गड्या समाजाच काय.
हॅलो हॅलो हॅलो, हलकासा इको द्या जरा आणि शार्प करा. Hello hello.
Hello hello hello. या ठिकाणी मोहोळ तालुक्यात बुलंद आवाज, युवकांचे आशास्थान माननीय ॲडव्होकेट विनोदजी कांबळे साहेब यांचं स्टेजवरती आगमन झालेलं आहे. मी मंडळाच्या वतीने वरती बसण्याची विनंती करत आहे. त्यांच्यासोबत अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्याचे समन्वयक ॲडव्होकेट गोविंद तात्या पाटील यांचंही वर बस यांनाही वर स्टेजवरती बसण्याची कृपा करत आहोत.
संपूर्ण महिलांना अशी विनंती आहे की त्यांनी इकडे समोर येऊन बसावं.
या ताई सगळ्या समोर समोर या बरं तुम्ही. कार्यक्रम तुमच्यासाठी आहे माझा, आणि तुम्ही दादा या समोर येऊन बसा सगळे मंडळी.
हा
या या सगळेजण समोर येऊन बसा या लहान मुलांच्या माग.
हॅलो हा
हॅलो.
हा धणी माझा मौल्यवान.
या मागची मंडळी या समोर समोर येऊन बसा तुम्ही. या दादा सगळे लहान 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 मुलाच्या मागे येऊन बसा. कार्यक्रम तुमच्यासाठी आहे. तुम्ही जेवढे लोक रिस्पॉन्स द्याल तेवढा कार्यक्रम होईल. या.
धणी माझा मौल्यवान पिवळ्या सोन्या कशाला हवे ग मजला सोन्याचं दागिना, कशाला हवे ग मजला सोन्याचं दागिना, कशाला हवे ग मजला सोन्याचं दागिना,
कशाला हवे ग मजला सोन्याचं दागिना, कशाला हवे ग मजला सोन्याचं दागिना.
भरदार गोरा रंग गोरा गोरा पान, भरदार गोरा रंग गोरा गोरा पान, सुट बुट काय दिशे तयाला शोभून, सुट बुट काय दिशे तयाला शोभून. गोऱ्या लोका संगी बोले, गोऱ्या लोका संगी बोले इंग्रजी टाकून, कशाला हवे ग मजला सोन्याचं दागिना, कशाला हवे ग मजला सोन्याचं दागिना,
कशाला हवे ग मजला सोन्याचं दागिना, कशाला हवे ग मजला सोन्याचं दागिना.
फुला संगी आवाज जसा मातीला सुगंध, फुला संगी आवाज जसा मातीला सुगंध, तसा लागला ग बाई भीमरावाचा संग, तसा लागला ग बाई भीमरावाचा संग. भीमामुळे सुधारल, भीमामुळे सुधारल दलिताचं जीन, कशाला हवे ग मजला सोन्याचं दागिना, कशाला हवे ग मजला सोन्याचं दागिना,
कशाला हवे ग मजला सोन्याचं दागिना,
कशाला हवे ग मजला सोन्याचं दागिना, कशाला हवे ग मजला
सोन्याचं दागिना, कशाला हवे ग मजला सोन्याचं दागिना.
दलितांचे बाबा झाले माझे पती राम, दलितांचे बाबा झाले माझे पती राम, आई नव कोटीची त्यांच्यामुळे आज, आई नव कोटीची त्यांच्यामुळे आज सौभाग्याचे कुंकू तिचे कपाळी.
शोभून कशाला हवे ग मजला सोन्याचं दागिन, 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 कशाला हवे ग मजला सोन्याचं दागिन.
महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन मोहोळ तालुक्याचा बुलंद आवाज, मोहोळ तालुक्याचे आशास्थान आणि युवकांचे आशास्थान ॲडव्होकेट विनोदजी कांबळे साहेब आणि त्यांच्यासोबत आंध्र सरदार निर्मूलन समितीचे गोविंद तात्या या दोघांच्या शुभहस्ते प्रतिमेचे पूजन करावे असे मी त्यांना विनंती करत आहे.
हो, एक मिनिट सर. नंबर दुसरा आहे, दुसरा अजून नंबर घ्या.
या सावलीत माझ्या विश्वाची माऊली ती. डोळ्यामधून कोसळणाऱ्या आसवांना आज मुभा आहे. डोळ्यामधून कोसळणाऱ्या आसवांना आज मुभा आहे, कारण बाबासाहेब तुमच्यामुळेच मी आज स्वाभिमानाने उभा आहे. देगाव यांच्या वतीनं माननीय इंजिनियर पवन महाराज दवंडे यांच्या समाज प्रबोधन कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे युनिव्हर्सिटी ऑफ कोलंबिया या ठिकाणचं एक वाक्य मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. माणूस क्षणाक्षणाला घडतो आणि क्षणाक्षणाला बिघडतो. घडायचं की बिघडायचं हे ज्याच्या त्याच्यावर अवलंबून असतं. आम्ही मात्र इथं घडण्यासाठी आलो होतो. The world is best and pure when I become best and pure, अशा प्रकारचा संदेश सर्व लोकांना देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं या ठिकाणी प्रतिमेचं पूजन होत आहे.
अस्ताला जाताना सूर्यानं कदाचित एक प्रश्न केला. अस्ताला जाताना सूर्यानं कदाचित एक प्रश्न केला की मी गेल्यानंतर या पृथ्वीला प्रकाश कोण देणार, मी गेल्यानंतर या पृथ्वीला प्रकाश कोण देणार. त्यावेळी एक पंथी म्हणाली, मी देईन प्रकाश. या पंथीच्या रूपानं असतील त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार निश्चितच आपल्या जीवनासाठी उपयुक्त ठरतील. या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे. मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी पूजन होत आहे. माणसाला माणूस म्हणून जगायला शिकवणारे दीनदलितांचे कैवारी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या ठिकाणी माझा प्रथमतः मानाचा मुजरा. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी प्रतिमेचं पूजन होत आहे. गावकरी मंडळींनो, आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती जयंतीचं औचित्य साधून या समाज प्रबोधन कार्यक्रमानिमित्त एकत्र आलो आहोत, ज्याने आपल्या असामान्य बुद्धिमत्तेनं आणि अथक परिश्रमानं अन्यायाच्या वर्णावर समानतेच्या अमृत्वाचा लेप देणाऱ्या या महामानवाच्या कार्याला उजाळा देण्याचा आणि त्यांच्या विचारांना पुनश्च प्रकाशित करण्याचा हा दिवस या ठिकाणी या समाज प्रबोधनाच्या माध्यमातून साजरा होत आहे. माननीय इंजिनियर दवंडे साहेब यांच्या या समाज प्रबोधनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वाहिलेली ही भावपूर्ण आदरांजली. धन्यवाद. या ठिकाणी कोणत्याही मोठ्या प्रवासाची सुरुवात ही एकाच पावलाने होत असते असं म्हटलं जाते की प्रतिकूलतेच्या वाऱ्याला न जुमानता टाकण्यात आलेलं पहिलं पाऊल हे भविष्यासाठी चिरस्मरणीय ठसा सोडून जातं आणि ते उचलणं गरजेचं असतं. या या विचारानुसार माननीय अमरभीम जयंती महोत्सव समिती देगाव यांच्या वतीनं माननीय गणेश नागा शिरसट यांच्या वतीनं माननीय दवंडे साहेब यांचा या ठिकाणी मानाचा फेटा घालून या ठिकाणी सत्कार होत आहे. माननीय दवंडे साहेब यांनी तो सत्कार स्वीकारावा असं मी भीम जयंती महोत्सव समिती देगाव यांच्या वतीनं त्यांना विनंती करत आहे. माननीय समाज प्रबोधनकार दवंडे साहेब यांचा या ठिकाणी मानाचा फेटा बांधून या ठिकाणी त्यांचा सत्कार होत आहे. आभाळाचं दातृत्व, मनगटातील कर्तृत्व आणि बोलण्यातील वक्तृत्व ही गोष्ट ज्यांच्या चारित्र्यात बसते तीच माणसं समाजाचं नेतृत्व करू शकतात. या ठिकाणी समाज प्रबोधनकार माननीय दवंडे साहेब यांचा विशेष असा सत्कार या ठिकाणी होत आहे, त्यांनी तो स्वीकारावा असं भीम जयंती महोत्सव समितीच्या वतीनं मी त्यांना विनंती करत आहे. माननीय दवंडे साहेब.
त्याचबरोबर सकल मराठा समाज देगाव यांच्या वतीनं ही या ठिकाणी दवंडे साहेब यांचा सत्कार करण्यात येत आहे. त्यांनी तो स्वीकारावा असं मी त्यांना विनंती करत आहे. माननीय सकल मराठा समाज देगाव शंकर मामा आतकरे यांच्या हस्ते दवंडे साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. धन्यवाद. त्यानंतर सागराचं पाणी कधी साहेब तुमचे उपकार फिटणार. युवा प्रतिष्ठान मोहोळ माननीय विनोद कांबळे साहेब यांचा भीम जयंती उत्सव समिती देगाव गणेश नागनाथ सिरसट यांच्या हस्ते शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा अशा विचाराचा वारसा असणार, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा अशा विचाराचा वारसा असणारे घालून यथोचित सन्मान करणे घालून यथोचित सन्मान करणे डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी मनगट आणि मेंदूचा काय उपयोग अशा आंबेडकर या ठिकाणी मनगट आणि मेंदूचा काय उपयोग अशा विचारांचा वारसा असणारे विनोद
एकशे चौतीसव्या दिनानिमित्त जयंती उत्सव समिती अमरभीम उत्सव समिती अमरभीम यांच्या वतीने यांच्या वतीने तसेच
नाचून मोठे हो नाचून मोठे होऊ नका तर वाचून मोठे व्हा.
तसेच
माझ्या या महामानवाच्या जयंती आहोत. सागराचं पाणी कधी अटणार नाही. जन्म झाले तरी बाबासाहेब तुमचे उपकार फिटणार नाहीत. बाबासाहेब तुमचे उपकार बाबासाहेब तुमचे उपकार फिटणार नाहीत. बाबासाहेब तुमचे उपकार फिटणार नाहीत, फिटणार नाहीत.
महामानव डॉक्टर बाबासाहेब देगाव यांच्या वतीने माननीय सत्यपाल महाराजांचे शिष्य इंजिनियर पवन महाराज दवंडे यांचा कार्यक्रम आयोजक भीम अमर भीम उत्सव समितीच्या वतीने त्यांना सुरू करण्यास परवानगी देत आहे.
महिला मंडळी या बरं तुम्ही समोर समोर मागं बसू नका. आपण मागं राहून राहिलो ना मागच राहून राहिलो नेहमी. या समोर या तुम्ही सगळ्या, या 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 इथं येऊन बसा ना या मुलींच्या माग, तिकडे तुमच्यासाठी या, या सगळ्या जणी
या लहान मुली मागे जागे आहे.
या लहान लहान पोरीच्या मागे येऊन बसा. या ये.
द्या बरं रे आवाज. बोला भारत रत्न बाबासाहेब आंबेडकर की जय. सन्न यावरेज नंदन पिकअप आवाज आला पाहिजे. लहान लहान पोरायले प्रार्थना राहील. हा कार्यक्रम दोन तास मोदी कधी होते काय?